नमस्कार, मी विश्वजीत देशपांडे, अध्यक्ष परशुराम हिंदू सेवा संघ. आपल्या सगळ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. आपण वर्तमानपत्रातून किंवा टी व्हीवरती ऐकली असेलच. शासनाने, महाराष्ट्र सरकारने परशुराम आर्थिक विकास महामंडळ म्हणजे ब्राह्मण समाजाच्या उत्कर्षासाठी जे परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं आहे, या महामंडळावर सहा अधिकाऱ्यांची, सचिव दर्जाच्या, I S दर्जाच्या अधिकाऱ्यांची संचालक म्हणून काल नियुक्ती करायला मान्यता दिली आहे. आणि ही नियुक्ती झाल्यामुळे या कामाला अत्यंत वेग येणार आहे. सरकारने परशुराम महामंडळ असं नाही, पण सगळ्याच महामंडळ, जेवढी महामंडळं महाराष्ट्र सरकारनी, महायुतीच्या सरकारनी डिक्लेअर केलेली आहेत, या सगळ्या महामंडळ, मग ते कन्यका वासवी आर्यवैश्य समाजासाठी केलेलं महामंडळ असेल किंवा महाराणा प्रताप राजपूत समाजासाठी केलेलं महामंडळ असेल किंवा या आधी केलेली देखील सगळी महामंडळं, यांची ही प्रक्रिया आता सुरू आहे. जशी सारथीसाठी देखील अशाच प्रकारे जे मराठा समाजासाठी आहे त्यावर देखील अधिकारी नियुक्त केले गेले होते. असंच आता सगळ्या महामंडळांच्या संचालक मंडळावर असे उच्च दर्जाचे अधिकारी नियुक्त करून या महामंडळांचं कामकाज लवकरात लवकर सुरू होऊन त्या माध्यमातून त्या त्या समाज घटकांना न्याय मिळण्यासाठी, त्या त्या समाज घटकांच्या विद्यार्थ्यांना असेल, व्यावसायिकांना असेल, या माध्यमातून मदत करण्यासाठी म्हणून शासनाने ही भूमिका घेतली. आणि हे अत्यंत स्वागतार्ह पाऊल आहे की अशा प्रकारे ती कंपनी तयार करून त्या माध्यमातून त्याला निधी, त्याला चांगले अधिकारी असे देऊन समाजाच्या उत्कर्षासाठी याचा नक्की वापर होणार आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब या सगळ्यांचे मी मनपूर्वक समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.